माझ्याकडून तुम्हाला गुड मॉर्निंग. आज आम्ही चाललोय अपेक्षाच्या अॅन्युअल डेला, तर चला जाऊया. तर ती आहे पार्टी, जरा शूज घालते स्कूलचे. ए कार्ड घेतला का तो?
योगे बाय, तिथं टाइम आहे तर मंदिरात त्याला दोन तीन जणांना फोटो काढायला सांग तुला का.
पण तुझी आई नाही ना.
ए बॅग घाल तू.
आता बॅग तिथे केस या होती.
कसं काहीच होतील. तर काय बघू शकता कशी तयार झालेली आहे. ही आमच्या मम्मीने पूर्ण तिला तयार केलेली आहे आज. चला फटाफट.
घे.
केलं वजन ती.
असं
गाईस तिथं ना बॅग पण मलाच घ्यायला लागते.
ए हाताला पकडून गेले.
हो चल, बॅग पण मलाच घ्यायला लावले.
इथे पेपर आहे.
तर डायरेक्ट आपण तिच्या अॅन्युअल डेच्या इथं भेटूया. तर बघू शकता ना आपलं साऊथ इंडियन हे बघा,
तो तुझा भाऊ नाही छोटावाला.
अजून गर्दी बघा. थोडा वेळ भेटू. तुझी बहीण आहे ना याच्यामध्ये?
जो तेरा बात बात
आंटी साईड.
दिल पे रख के हाथ उसे तू फुसला ले, दिल इडियट है प्यार से उसको समझा ले और घुमा
व्हिडिओ नाही टाकतो तो. व्हिडिओ नको.
माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको. मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो. माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मी मुंबई से खाली तुझे लेने को आयलो.
तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय, तुझे वांगडा येऊच नाय, तेरे साथ येऊच नाय. तुझे मुंबईचे नखरे मका परवडूचे नाय, तेरे मुंबई के नखरे तुझे परवडूचे नाय.
मेरे इशारे पे तो दिन दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका दी एंड हो गया. मेरे इशारे पे तो दिन दिन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका दी एंड हो गया. सारी दुनिया में एक ही फेमस है, मुंबई हो या और दिखा दूं तुझे मेरा वाला डांस, यह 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 मेरा वाला डांस, तो नाचू. यह मेरा वाला डांस, नाचू. मेरा वाला डांस.
Wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We wish you a Merry Christmas. We wish
घरी बघू शकता कशी येते ऐकर. तर गाईज मी लवकर आणली कारण की मला कॉलेजला जायचं आहे. आलंय कंटाळा, मी आधी सुट्टी घेणार होतो. तर त्याला आपण घरी भेटू. बघलं तुम्ही घरी घेऊन आलोय मी. तर मी तुम्हाला काल बोललो कॉलेजला नाही जाणार. बरं आता बरं आम्हाला बॉक्स क्रिकेटची एंट्री पण भरायची आहे, तर अर्धे पैसे माझ्याकडे जावे लागेल. आणि असं कंटाळा आला असता घरी जाऊन. तर चला बरं आज तर बरं जाऊया आपण बरं कॉलेजला. क्लासला तर घेतली सुट्टी, तुम्ही बघली. तुम्हाला मी पहिलीचे डान्स सगळे लास्टला दाखवणार, चालेल ना? तर चला फटाफट. तर ती पण बोलली दादा कंटाळा येतोय मला डान्स बघून, कारण की तिचा डान्स झालता. तिची व्हिडिओ दाखवतो अजून दोन तीन जणांची व्हिडिओ दाखवतो मी डान्सची. जाम भारी डान्स झाला आणि दीदीचा पण जाम भारी डान्स झालेला आहे. तर चला फटाफट, कारण की आता सव्वीस तारखेला परवाच म्हणजे आपली बॉक्स क्रिकेटची मॅच आहे. तर त्याची अर्धी एंट्री मला माझ्याकडे दिली त्यांनी. अडीचशे आता पाचशे रुपये एंट्री ठेवली आहे बघा. कॉलेजवाले आमच्याकडून एंट्री घेत आहेत. काय यार तू भेटलेला मित्र येतं कॉलेजला. ए दीपक हा ना बाई, काय समोरून कसा बैल येतोय. डायरेक्ट आपण कॉलेजकडे भेटू. आहे इथं कॉलेजला नाही हो बाई नुसता चमकतोय. आज बाईनी पहिल्यांदा व्हाईट टी शर्ट घातले, तर कधी व्हाईट टी शर्ट घालत नाही. या भाऊन्या बघा नाही आपला विक्रम बघा.
खरं टाकशील तू?
हा मग बाई तू आज चमकत बाई चमकत नुसता.
बर्थडे बिड्डे आहे का? बर्थडे तुझा बर्थडे
नाही रे, काय नाही.
ड्रेस तरी घालायला डेसला साडीचे कधी चालतो, मला जाम झोपायचं, मी विसरलो.
हे डेट बीत गया रे मैंने.
मला एक क्लिप घेऊ दे. तर काहीच थोडंसं ब्लॉग नाही काढता आलं, जाम झोप आली. ते आत्ता उठलंय मगाशी. तर आता मम्मी मला जरा पेन्सिल रबड नाही, तर मला घेऊन येऊ. तर गाईस पण भेटू बरं आपण. ते गाईस उद्या तर मला माहीत नाही ब्लॉग येणार काय. उद्या स्पोर्ट्स सॉरी उद्या क्रिसमस डे कुठे गेलं तर नक्की येणार. आणि परवा आपला स्पोर्ट्स डे, तर प्लीज आपल्याला परवा आपला ब्लॉग बघा ज्या दिवशी ना म्हणजे त्या दिवशी. तर चला डायरेक्ट आपण दुकानावरती भेटू. तर भावासाठी चिकन घ्यायला आपलं रबड होतं ते घेतलेलं आहे. तर चला फटाफट चिकन घेऊया. चिकन घेऊन भेटतो आम्ही. आपण आता घरी चाललोय नाही, म्हणजे घ्यायचं होतं ते आपण सामान घेतलंय. तर चला फटाफट घरी जाऊया. त्यात आपण चिकन घेतलंय, तर दाखवायला नाही भेटलं, काय ते डिझेल होतं आपलं. पण पोचलोय आपल्या मालावर. चलो चलो. आज आमचा डान्स झाला तरी आमचा डान्स खपत नाही. तर चला मी आजचा ब्लॉग इथे सेंड करतो.